तर शुभ सकाळ मित्रांनो, सकाळची गोड सुरुवात झालेली आहे मित्रांनो. सकाळचे वाजलेले आहेत 8 आणि 8 वाजता मित्रांनो आज सकाळच्या सुरुवातीलाच आज मित्रांनो आलेलो आहे आम्ही शनी शिंगणापूरमध्ये. तर हे पहा मित्रांनो, ताट वगैरे घेतलेलं आहे देवाचं. आता आम्ही जातो दर्शनासाठी. खरं सांगतो मित्रांनो, सकाळी एवढ्या घाई गडबडीमध्ये निघालो, सकाळी काय व्हिडिओ घ्यायला काय वेळ भेटला नाही मित्रांनो. त्यामुळे म्हटलं चला आता डायरेक्ट आपण शनी शिंगणापूरमध्ये गेल्यानंतरच व्हिडिओ स्टार्ट करू असा विचार केला होता. बघा हे बघा, सगळी फॅमिली आमच्या सोबतच आहे. मावशी आहे, अनुष्का, वैष्णवी, सलोनी आणि विशेष म्हणजे माझे पप्पा आणि वैष्णवीचे पप्पा हे पण आलेले आहेत बघा मित्रांनो. तर हे बघा मित्रांनो, तुम्हाला दिसलं असेल भरपूर जण इथं आले असतील बरं का, भरपूर जण. पण मित्रांनो आमची पहिली वेळ आहे बरं का मित्रांनो, इथे येण्याची पहिली वेळ आहे. तर हे बघा आता आम्ही सह फॅमिली सह कुटुंब सगळ्यांसोबत आलेलो आहे बघा. आता जातो आम्ही मंदिरामध्ये. चला तर आपण जाऊया सगळे, तुम्ही पण आमच्यासोबत चला. कोणी कोणी आले नसतील तर नक्कीच मित्रांनो दर्शन घ्या आमच्यासोबतच. तो हळू चला, हळू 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 आणू, हळू चल. इकडनं खाली जायचं असेल चला इकडे इकडे इकडे. हा हा हा, पाय घसरते ना, पाय कुण्या पाय घसरते. आधी बघून घ्या रे, दर्शन घ्यायला आपण जाणारच आहे. तर कसं वाटतंय? ए अंशू इकडे बघ, ए पिल्लू, ए चला समोर लावा, चला. आल्यानंतर फोटो काढत बसू आपण आल्यानंतर. कुठं समोरून जावं लागेल. चला पाय धुवान निघा. चला मित्रांनो, आमचा पूर्ण ब्लॉग बघा, थोडाही स्किप करू नका. तुम्हाला जसं जसं हे मंदिर आहे तुम्हाला जे सगळं दाखवण्याचा मी प्रयत्न करेल. आणि इथनं झाल्यानंतर आम्ही परत मित्रांनो शिर्डीमध्ये जाणार आहे. शिर्डीचा पण ब्लॉग तुम्हाला पाहायला भेटेल बघा. ते जे महाग आहेत का मित्रांनो, ते आहेत वैष्णवीचे पप्पा तिकडे थांबलेले आहेत आणि त्याचबरोबर मावशी वगैरे तिथं आहेतच. ए चला चला वैष्णू चल. हा हा मग हा ना इथंच ना, हो कुठं? अरे हो म्हणत चला. आमची इच्छा मित्रांनो लय दिवसापासून होते बरं का. खरं सांगतो आज आमचं नशीब म्हणावं लागेल, आज सकाळपासून पाऊस चालू आहे. सकाळपासून अशा पावसात पण आम्ही निघालो बघा शिर्डीला. तर आता हे बघा शनी शिंगणापूरचं प्रवेशद्वार आहे मित्रांनो, इथनं आता मध्ये जायचंय. चला आता आपण जाऊया मधी. चल अंशू, चला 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 मध्ये.
हा ती ठेवायचं आणि त्याच्यावर काळा कपडा. एखादा हा नाही ते तिकडे दुसरं.
चला समोर समोर. ए चल.
हा.
करू का चालू त्याच्यामध्ये? रीना मावशी, काय केलं तुम्ही इथं? नाही हे केलं.
काय नाही, चला समोर समोर.
चल. टाका आता.
ते बी टाका, ते बी टाका.
ते टाकावं त्या पलीकडल्या ह्याच्यात वावळा. हा.
चल चल दिदू.
तेलाची बॉटल. रीना मावशी, तुम्ही इथं दिला टाकून तेलाची बॉटल ती.
समोर रे, समोर समोर. हा हा.
पुडी झाली का?
हा, थोडी ती दिलं टाकून. पिलू, अंशु.
अरे चल पुढे चल ना. हा ये आता, चल आमच्याकडे.
पुढचा घे आणि पुढचा.
भरपूर चालू कर, तू पण ये त्याच्यामध्ये. हा
तर चला आता आम्ही दर्शन वगैरे करायला जाणार होतो.
हळू हळू पाय सकते मध्ये.
सगळं तर इथेच सामान हे करायला लावलं, पुढं काय घेऊन दिलं नाही.
हा या चल चला.
तर चला आता.
तर मित्रांनो बघा केवढी गर्दी आहे बघा. हे बघा दिसतंय तुम्हाला, इथनं लाईन चालू झालेली आहे आता. बघा आमच्या वैष्णवी मॅडम इकडे कॅमेरा धरून थांबलेल्या आहेत. चला आता आपण जाऊया समोर. चला समोर सगळे चला. गर्दी भरपूर आहे बघा इथं.
टाका इथं इथं. मोबाईल टाकायचं तिकडे पुढं.
चला मावशी चला चल चल चला, एवढं नाही चल.
इथं नाही बाबा, इथं टाक.
झाकण झाकण.
हा, मी म्हणते बास्केट टाकायला लागणार.
फोटो पीछे लो आईना. चल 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 पुढं पुढं चल, पुढं चला पुढं चला. हळू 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 चला, हळू चला, चला हळू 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 चला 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 चला. तर मित्रांनो हे घ्या सगळ्यांना दर्शन. इकडे बघा आज फर्स्ट टाइम मित्रांनो शनी शिंगणापूरमध्ये आम्ही आलोय. आमच्यासोबत तुम्ही पण दर्शन घ्या.
हे देवा.
ए बाबा त्याला घेऊन जा समोर. बघा कसा बघतोय आमच्याकडे. हो का?
ते
चला चला सगळे समोर चला चला. आणू चल पुढं, चला पुढं, चला चला चला. हा गर्दी आहे बरं का, बऱ्यापैकी आहे गर्दी मित्रांनो. पहिली कमी होती, आता जास्त दिसायले. कारण ज्यावेळेस आलो त्यावेळेस बाहेर थोडी कमी दिसली आम्हाला, पण मध्ये आल्यानंतर गर्दी वाढली. होय सरक. आणू अंशू कुठे, सलू कुठे? ए तिथं फोटो घे इकडे बघा सगळेजण. चला बरं वैशू, तू तुला घ्यायचं का? जा समोर मग. बरं थांब थांब, यांचं उद्या आधी वैशू यांचं उद्या. काय म्हणली?
चला तर मित्रांनो, आमचे दर्शन एकदम जबरदस्त झालेले आहेत. याला आणूयाला की ना, खूप छान असे दर्शन झाले मित्रांनो. गर्दी वगैरे नसल्यामुळे हे बघा तुम्हाला दिसत असेल, वातावरण पण खूप भारी आहे मित्रांनो. पावसाचं वातावरण आहे आजचं सगळं. हे बघा मित्रांनो, तुम्हाला दिसतंय बघा गर्दी. माझ्या खिशात आहे तर. ओ हो हो, अंशू, हे अंशू, इधर एक, इधर एक. वा वा. चलो, तू फर्स्ट टाइम आली ना इकडे, कसं वाटलं?
छान छान.
अनुष्का तुला?
मला पण छान वाटलं, मी पहिल्यांदाच आले.
बरोबर. अनुष्का मित्रांनो फर्स्ट टाइम आलेली आहे, याच्या अगोदर कधी आलेली नाही. तीच नाही बरं का, आम्ही कुणीच आलो नव्हतो. पप्पा आले नव्हते मला माहीत नाही, बट अनुष्का, मी, सलोनी, वैष्णवी मावशी कुणीच आलेले नव्हते. आम्ही फर्स्ट टाइम आज आलेलो आहे. खरंच खूप भारी वाटलं बरं का मित्रांनो इथलं, म्हणजे असं मन प्रसन्न झाल्यासारखं वाटलं. तर चला मित्रांनो, हा ब्लॉग कंटिन्यू बघा आणि हो, पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला शिर्डी दर्शन पण पाहायला भेटणार आहे, तो पण नक्की बघा. चला दर्शन घ्या. देतो होतो, थांब इथंच. मावशी कुठे गेले रे? हो.
चल चल, फुल कसं घेतलं?
कुठलं काय घेतलं?
दोन्ही सारखेच आहेत. फुलं उचलून घेतलं.
फुलं? हे बघा फुलं कशी उचलू उचलू घ्यायला लागली ते दोघं जण.
फुलं उचललं.
घेतो ना फोटो. चला दर्शन झालेलं, आता फोटोशूट करूया. चला या समोर या. खुशी चल. दर्शन घेऊन मित्रांनो आता आम्ही बाहेर निघालोय. आता एक तर सकाळपासून उपाशी आहेत मित्रांनो, नुसता चहावर आलेलो होतो आम्ही सकाळी घरून. आणि कसं झालं येताना पण इथून तिथून पाऊस होता मित्रांनो. नशीब आम्ही शनी शिंगणापूरमध्ये आल्यानंतर पाऊस कमी झाला आहे बघा. तर आता एखादी हॉटेल बघावं लागेल, थोडं चहा नाश्ता काहीतरी घ्यावा लागेल आणि त्याच्यानंतर पुढे निघावं लागेल, म्हणजे शिर्डीला निघावं लागेल. कारण की सध्या अनुष्काला लागलेली आहे भूक, मावशी, वैष्णवी या सगळ्यांना भुका लागलेल्या बघा सध्या. त्यामुळे म्हटलं चला, तुला बी लागली का? त्याला पण भूक लागलेली आहे. तर साऱ्या रस्त्याने उलटं आलंय बघा, बेजार केलं उलटं उलटं येणं. तर चला आता एखादी हॉटेल बघूया, थोडंफार नाश्ता काहीतरी करूया, तिथं चहा वगैरे घेऊ आणि त्याच्यानंतर पुढे निघू मग आता.